संत श्री संत सावता महाराज आपण आपलं खऱ्या अर्थानं भगवंतानं दिलेलं कर्मकांड, जे काही खऱ्या अर्थानं कर्म होतं शेतीचं ते कर्म करत होते. पण त्यांचं विशेषता अशी होती की ते खऱ्या अर्थानं कर्म करत असताना ते वैद्य बी होते त्या काळचे. त्या काळात आता त्या काळामध्ये काही डॉक्टर नव्हते, सुया ते सलाईन असं काही गुरुजी त्यावेळेस काही नव्हतं. मग नसल्या कारणास्तव त्या काळचे डॉक्टर म्हणजे आयुर्वेदिक डॉक्टर. आयुर्वेदिक आपण शेतामध्ये काहीतरी आयुर्वेदिक जी काही दवा असेल ती मात्र त्या काळामध्ये सावता महाराज त्या काळचे डॉक्टरच होते, एक वैद्य होते. काही झालं तरी सावता महाराजांनी खऱ्या अर्थानं सर्व गावातील लोकांना काय द्यायचं, आपण जे काही आपल्याकडे आपल्या शेतामध्ये जे काही आयुर्वेदिक जे काही वस्तू असेल ती वस्तू देऊन गावातील सर्व लोकांचा रोग बरा करायचा. आणि एक दिवस तसं झाले. आता काल सर्व तुम्ही सावता महाराजांचं चरित्र ऐकले. खऱ्या अर्थानं मला आज धन्य ते अरण्य अभंग घ्यायचा होता, पण आता त्या अभंगात शिरलं की सावता महाराजांचं चरित्र पूर्ण येते. म्हणून आता कालच सावता महाराजांचं चरित्र झालंय, आज परत आता डबल डबल म्हणल्यास तुम्ही म्हणता त्यांनी बी हेच सांगितलं असेल, त्यांचं ऐकून तो आम्हाला हेच सांगायलास का, आम्हीच तर कालच ऐकलं होतं. म्हणून ते अभंग मी आज बदलला आणि मग हा अभंग घेतला. हा अभंग सुद्धा मिळता जुळताय. मला तुम्हाला हेच सांगायचं की सावता महाराज म्हणतात जे भगवंतानं आम्हाला कर्म दिलं त्याच्यात आम्ही खऱ्या अर्थानं भगवंताची पूजा मानतो. आणि या अभंगात सुद्धा जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, अरे तुमच्या घरातच खऱ्या अर्थानं तुम्हाला काही जर करायचं असेल तर त्यांची पूजा करा, आई वडिलांची पूजा करा, गुरुची पूजा करा, खऱ्या अर्थानं मालकाची पूजा करा. यातच खऱ्या अर्थानं तुमच्या सुद्धा काय आहे, तुम्हाला सुद्धा भगवान विष्णूची पूजाचं फळ प्राप्त होईल. मी सांगत होतो सावता महाराज त्या काळचे समजा आयुर्वेदिक होते. आता एक आता आपलंच गाव आहे, या नात्यानं आपलाच मुलगा आहे म्हणून सांगतो. आपल्या इथं पांडुरंग दादा आहेत, त्यांचं काम आहे बाळासाहेब टायफॉइड झाला विंगडी का हाना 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 काय महाराज भाग्य, इंगळ्याला बी कीर्तन आवडायले, बायाला तर आवडायलेच आहे पण इंगळ्याला सुद्धा आवडायले आहे का नाही. असू द्या, फक्त लक्ष ठेवा. एखादीला जर दणका दिला तर म्हणते तू लयच वरडू लागलास होय, अरे तू ह्या नादानात आम्हाला दणका बसला. पण सुखी मावल्या ह्या बघा ह्या येतात इंगळ्या येऊ काही येऊ इकडं काही नाही, फक्त कानापर्यंत पोहोचा म्हणतात काय निघालं तर. म्हणून मी इथून सांगतोय त्यांना इंगळी निघाली म्हणून. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
हे हुशार माणसाचे लक्षण आहे. काय फॅन आहे मध्ये, काय ताण नाही, असू द्या असू द्या. त्याच्याकरता आधी यावं लागतंय ना जागा पकडायला. हा विठ्ठला विठ्ठला आपल्या इथं सुद्धा खऱ्या अर्थानं पांडुरंग दादा कसलाही टायफॉइड असू द्या, कारण मी माझा अनुभव सांगतोय, तीन दिवसात मी ओके झालो. एवढी ताप भयंकर, म्हणजे आयुर्वेदिक आहे ते. मी तर दादाला एवढीच विनंती करेन, आहेत का नाही तर काय माहित नाही, पण तुम्ही सांगा त्यांना, हे पुढं तुम्ही कोणाला तरी शिकवा बा. हे म्हणजे गावामध्ये ताण नाही, टायफॉइड झाला की निघाले तिथं तीन वेळामध्ये माणूस फ्रेश. विठाला विठाला.
विठ्ठला
तसंच सावता महाराज म्हणतात, अरे जे कर्म आम्हाला वाटून दिले त्या कर्मामध्ये खऱ्या अर्थानं आम्ही सेवा करतो. जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये
स्वामी काज गुरु भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती.
टाळ्या. स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन सेवापती. खऱ्या अर्थानं जगद्गुरु तुकोबारायाने या ठिकाणी स्वामीची सेवा सांगितली. ठीक आहे नाही अनंत महाराज, हे सोपं नाही. हे सांभाळायचं म्हणलं की अगोदर डोंबाऱ्याला नाचावं लागतंय, पुन्हा हे नाचत आहेत विठाला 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 विठाला. हो, त्यांना वाटतं तू हाला अगोदर मग आम्ही हलतो, मग ते करावं लागतं आम्हाला असं. तुम्ही म्हणता तुला लयच नाद आहे, नाद नाही, हे आम्ही हल्ल्याशिवाय आलो. विठाला.
विठ्ठला विठ्ठला.
स्वामीची सेवा खऱ्या अर्थानं करत असताना बघा, एखाद्या नौकरानं आपल्या मालकाची सेवा करावी लागतेच खऱ्या अर्थानं, विश्वासानं, श्रद्धेनं. आणि अशी सेवा खऱ्या अर्थानं रामायणामध्ये सुद्धा केली. बघा, एका भगवत भक्तानं आपल्या मालकाची सेवाच केली, त्याच्याशिवाय दुसरं काहीच केलं नाही. लक्ष देऊन ऐका, मी तुम्हाला सांगतो दहा मिनिटात, लक्ष देऊन ऐका. त्या भगवत भक्तानं अशी त्या खऱ्या अर्थानं त्या आपल्या मालकाची सेवा केली, चौदा वर्ष खऱ्या अर्थानं सेवा केली, कसलंच माग पुढे बघितलं नाही. कोणी गुरुजी? हनुमंतरायानं. अंग असं हनुमंतरायानं फक्त आपल्या मालकाची सेवा केली, रामप्रभूची सेवा केली, दुसरं काहीच केलं नाही. देवावरती एकदा संकट पडलं आणि त्या संकटामध्ये खऱ्या अर्थानं आई रावणानं मही रावणानं अहो देवाला चोरून नेलं. हो, कुणाला? देवाला चोरून. आता ह्या का नाही नवलाची गोष्ट, हा? देवाला चोरून नेलं. खऱ्या अर्थानं हा चोर काय कमी होता का? कोण देव? अहो प्रसिद्ध चोर आहे हा, आणि पुन्हा पुराणातला आहे.
ऐसा पुराण प्रसिद्ध चोर
ऐसा
पुराण प्रसिद्ध चोर केशव रामाचा पंढरपुरी उभा विठ्ठल भक्त पुंडलिकासाठी.
संतांनी वर्णन केलंय, अरे ज्याच्या खऱ्या अर्थानं ज्याला चोरून नेलं त्याच्या हातात काय नव्हतं महाराज, अहो, त्याच्याशिवाय काहीच होत नव्हतं ना महाराज. तुझी ये सत्तेने वेदासी बोलणे, त्याच्या हातामध्ये काही नाही महाराज, सर्व काही त्याच्याच हातात नाही. झाडाचं पान हलवायचं की नाही हलवायचं त्याच्या हातात आहे, कुणाला कीर्तनात बसू द्यायचे की नाही बसू द्यायचे त्याच्या हातात आहे. आणि असा खऱ्या अर्थानं बरं हे काय कमी चोर होता का? पुराणाने वर्णन केलं नाही, ऐसा पुराण प्रसिद्ध चोर केशव नामयाचा दाता, केशव नामयाचा दातार पंढरपुरी उभा विटेवर भक्त पुंडलिका साठी. आणि अशा देवावरती सुद्धा संकट पडलं, चोरूनच नेले देव. राम बी नेले, लक्ष्मण बी नेले, सगळीकडे हा हा म्हणता बातमी पसरली, म्हणजे देवच चोरीला गेले, म्हणजे देवच चोरीला गेले. सोन्याचे असते तर जमलं असतं, पण ते सोन्याचे बी नव्हते ना महाराज, ऐका नाही. मनुष्य रूपामध्ये खऱ्या अर्थानं भगवान परमात्मा वावरत होते आणि देव चोरीला गेले म्हणून सगळीकडे बातमी पसरली. हनुमंतरायाच्या कानावर तर गेलं, देव चोरीला गेले म्हणजे. आणि मग मात्र हनुमंतरायाच्या लक्षात आलं देव चोरीला कुठे गेले. हनुमंतरायानं लगेच महाराज गेले आणि पाताळात गेल्याच्या नंतर त्यांनी पाहिलं की आई रावण मही रावण त्या ठिकाणी महाराज त्या देवी पुढं, ए देवी आज तुला खऱ्या अर्थानं आम्ही नर नाजूक नाजूक खऱ्या अर्थानं नर आम्ही तुला काय देणार आहेत, बळी देणार आहेत. आणि हात हात उड्या हाणू लागले महाराज ते. कोण? अहो हे दोघ जण हात हात उड्या हाणायले, चोरून तर नेलं देवाला. मग सांगू लागले आता आम्ही तुला नाजूक नाजूक सुकुमार बळी देणार आहेत, याचा तू खऱ्या अर्थानं स्वीकार कर. एवढ्यामध्ये खऱ्या अर्थानं आमच्या रामप्रभूच्या अंतकरणामध्ये एक भावना प्रगट झाली. रामप्रभूला असं वाटलं, गड्या हात हात उड्या हाणायलाच तू, पण एक लक्षात ठेव, इथं जर माझा हनुमंत जर असताना मग तुला दाखवलं असतं. मालकाने एखाद्या सेवकाची आठवण काढावी. काय महाराज उपकार. एखादा पन्नास एकरवाला मालक हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे, शेवटची घटका मोजतोय आणि शेवटची घटका मोजत असताना त्या मालकानं फक्त क्वाटवरती पड्या पड्या आपल्या पोराला म्हणावं, रामभाऊ अरे आपल्या शेतामध्ये दहा वर्ष झालं ते अण्णा म्हणून आपल्या शेतामध्ये काम करतात रे, कितीतरी दिवसांना खऱ्या अर्थानं आपल्या शेतामध्ये ते राब राब राबतात, सालोना साल आपल्या इथं त्यांनी साल घातली, त्यांच्यावरती खऱ्या अर्थानं लक्ष ठेवा बरं का. तुम्ही त्यांच्याकडं जो मला जसं सांभाळत होतात तसं तुम्ही त्यांना सुद्धा सांभाळा बरं का. ज्यावेळेस असं त्या मालकाला दवाखान्यामध्ये जसं वाटल ना, त्याचप्रमाणे खऱ्या अर्थानं असं समजायचं की त्या मालकाच्या अंतकरणामध्ये खऱ्या अर्थानं नोकराविषयी एवढं प्रेम आहे. ज्या पद्धतीनं मुलावरती मालकानं प्रेम करावं त्याच पद्धतीनं खऱ्या अर्थानं त्या मालकानं आपल्या रानामध्ये राबणाऱ्या गड्यावरती नोकरावरती प्रेम करावं. तसं रामप्रभूने आपल्या हनुमंतरायाची खऱ्या अर्थानं आठवण काढली. अरे या ठिकाणी जर माझा हनुमंत असताना निश्चित तुला खऱ्या अर्थानं दाखवलं असतं. आणि काय महाराज त्या क्षणामध्ये हनुमंतराय, अरे ज्या देवीला खऱ्या अर्थाने ऐरावण मैरावण रामप्रभूला आणि लक्ष्मणला देण्याचा प्रयास करू लागले ना, प्रयत्न करू लागले, उड्या हाणू लागले, तेच खऱ्या अर्थानं त्या देवी पुढंच, त्या देवीमध्येच खऱ्या अर्थानं आमच्या हनुमंतराय प्रगट झालेले होते.
जावली पाताळा तेरी देवी ती अवतरा, तेरी देवी ती अवतरा, तेरी देवी ती अवतरा, जावली पाताळा तेरी देवी ती अवतरा, तेरी देवी ती अवतरा, तेरी देवी ती अवतरा.
हो, संत महात्म्याने सुद्धा किती वर्णन केले बघा. जाऊने पाताळा करी देवीची अवकळा. अरे ती देवी घेतली नालीमध्ये टाकली महाराज हनुमंतरायनं, आणि साक्षात देवी म्हणजे देवी सारखं स्वरूप घेतलंय. आणि मग मात्र ऐरावण ऐरावण आणि महिरावण म्हणू लागले, ए देवी घे म्हणले नाजूक नाजूक हे दोन सुकुमार, कसल्याच प्रकारचा डाग नाही यांच्या अंगावरती, घे याचा स्वीकार कर. देवीने सांगितले घे ते स्वीकार करते, पण तुम्ही बाहेर जा म्हणे, तुम्ही नका म्हणले मध्ये, का नकोच म्हणले तुम्ही मध्ये, तुम्ही पहिले बाहेर जा. हे निघाले बाहेर, दार लावून घेतलं, दार लावून घेतलं. आता ते बी रामप्रभू होते. रामप्रभूच्या क्षणात लक्षात आलं, अरे ज्या भक्ताची आठवण काढावी आपण, आणि ते भक्त हजर. आणि मग मात्र हनुमंतरायनं आपल्या मालकाची बी परीक्षा घ्यायला सुरुवात केली म्हणावं लागेल, है का नाही. ज्या वेळेस खऱ्या अर्थानं रामप्रभू त्यांच्याकडे बघतात हनुमंतरायाकडं, आणि हनुमंतराय त्यांच्याकडे बघतात, पण रामप्रभून ओळखलं ना, म्हणले हनुमंता ओळखलं, म्हणले या म्हणले मूळ मूळ रूपामध्ये प्रगट व्हा. कस काय ओळखलं म्हणले तुम्ही देवा? आता शेपूट तरी काढून ठेवायचं ना म्हणले बाजूला, शेपूट तसंच ठेवलं म्हणले तुम्ही, शेपूट जर बाजूला काढून ठेवलं असतं तर मग वाटलं असतं म्हणले हे देवीचं, शेपूट तसंच राहिलं ना म्हणले घाई घाईमध्ये. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठला.
हो, म्हणजे माझा सांगण्याचा भाव आहे बघा, खऱ्या अर्थानं रामप्रभूंनी त्या हनुमंतरायाची आठवण काढावी. सीताई साहेब चोरीला गेले, आपलं सीताई साहेबाला चोरून नेलं, आणि चोरून नेल्याच्या नंतर मग मात्र खऱ्या अर्थानं काय झालं, हनुमंतरायाकडं ते काम स्वीकारलं. जा म्हणले तुम्ही, सीताई साहेब कुठे आहेत म्हणले लंकेमध्ये, जा तुम्ही. जा म्हणल्याच्या नंतर हनुमंतराय म्हणले जा तुम्ही, पण काही पाहिजे ना म्हणले, हे का नाही, हा प्रूफ तर पाहिजे ना, ओळख. ते म्हणले काही अडचण नाही म्हणले, ओळख म्हणून मी तुला काय देतो, मुदी देतो म्हणले, मुदी. आता ग्रामीण भाग आहे, सगळ्या जुन्या महिला माता मावल्यात, मुदी तुम्हाला लक्षात आली असेल, कुणी रुसलं असेल त्याच्यामुळे, म्हणून त्यांना तर लवकर लक्षात येईल, हे का नाही? मुदी नाही का समजली? जरा शुद्ध मराठी भाषेत सांगू का? अंगठी, हे का नाही? अंगठी, अंगठी दिली खऱ्या अर्थानं रामप्रभूंना हनुमंतरायाच्या हातामध्ये अंगठी टाकली. जा म्हणले, ही अंगठी तू सीतेला दिल्याबरोबर ती ओळखल. हनुमंतराय म्हणले, तुम्हा मोठ्या लोकांना हेच तर कळत नाही म्हणले. अवा ते मायावी हरण निर्माण करू शकतंय आणि मायावी अंगठ्या निर्माण करू शकत नाही, कारण त्याच्याकडे सोन्याचे कमी आहे का म्हणले. अहो घराचे घर सोन्याचे आहेत ना, त्याला काय कोण्या सोनाराकडे जाऊन म्हणावं लागेल का आम्हाला असलीच रामप्रभू सारखी अंगठी करून दे? अजिबात नाही. तुम्ही हे अंगठ्या बिंगट्या काहीच देऊ नका म्हणले, त्याच्याकडे काय कमी आहे का म्हणले. आणि नाहीतरी रावणाकडे काय कमी होतं का महाराज सोनं? किती सोनं होतं महाराज? तुकोबरायाने त्याचं सुद्धा वर्णन केलंय. तुकोबाराय म्हणतात, लंके माझे घरे किती ते ऐका, सांगत असे संख्या जैशी तैशी, पाच लक्ष घरे पाषाणाची जेते, सात लक्ष तेथे विटबंदी, कोटी घरे जेते काशा आणि तांब्याची, शुद्ध कांचनाची सप्त कोटी, सात कोटी घर दिंद्रुडकर, सात कोटी घरकुल नाही घर, सात कोटी घर शुद्ध कांचनाचे होते, हे का नाही? ते म्हणतात ना सोनार काय चोवीस कॅरेट, चोवीसच्या पुढचा असून रावणाचं तर विठाला विठाला.
विठ्ठला
असे सात कोटी घर त्याचे होते. ते काय लहान माणूस होता का महाराज? आणि नुसता तेवढाच नव्हता महाराज, राक्षसन बिक्षण महाराज तेवढेच होते महाराज. सोनियाची पुरी समुद्राचा वेढा, राक्षसांचा गाडा, सामुदाय गाडा राक्षसांचा. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल.
अहो त्याच्या नगराला खऱ्या अर्थानं पूर्ण समुद्राचा वेढा होता, कोणालाच येता येत नव्हतं. पूर्ण समुद्राचा वेढा होता रावणाच्या त्या लंकेला. आणि एवढा खऱ्या अर्थानं आता कितीची मोटर लावली म्हणजे उपसन पाणी समुद्राचं? अजिबात नाही महाराज. आमचा एक परभणी जिल्ह्यातला मित्र आहे बाळासाहेब, तर यंदा विहीर खांदली, विहीर ऐंशी फूट खांदली गुरुजी, आणि ऐंशी फूट विहीर खांदली आणि गावात आला, घ्या पेढे. कशाची पेढे? पाणी लागलंय मला. घ्या पेढे. कशाची पेढे? पाणी लागलंय. वाकून बघावं लागतंय पाणी, साडेतीन फुटच पाणी. त्याला म्हणलं थोडं थांब म्हणलं, असं कडक उन्हाळा पडते आताच्या सारखा, काय राहत नाही म्हणलं मध्ये. त्यालाच पेढे वाटायला महाराज. तिथं मात्र तसं नाही महाराज, तिथं कितीची मोटर लावा पाणीच हटणार नाही. आणि अशा ठिकाणी खऱ्या अर्थानं तुम्ही म्हणले मला अंगठी घेऊन पाठवायला म्हणले, अहो मायावी किती बी अंगठ्या निर्माण करीन ना रावण. मग मात्र खऱ्या अर्थानं रामप्रभूंना एक गोष्ट खऱ्या अर्थानं त्यांनी हनुमंतरायाला सांगितली. एक ऐका म्हणले, आजपर्यंत मी माझ्या भावाला जी गोष्ट सांगितली नाही ती गोष्ट म्हणजे मी आज तुम्हाला सांगतो. आणि तुम्ही ती गोष्ट सीतेला सांगितल्याबरोबर सीतेच्या लक्षात येईल की आल्याला खऱ्या अर्थानं जो काही सेवक आहे ते निश्चित माझ्या मालकाचाच सेवक आहे. म्हणून जी मी माझ्या लक्ष्मणाला कधी ती गोष्ट सांगितली नाही ती मी आज तुम्हाला सांगतो. ऐका, तुम्हाला सांगतो मी रामप्रभूची गोष्ट मी खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो. काय सांगितलं महाराज ऐका म्हणले हनुमंतराय. एक वेळेस पंचवटीमध्ये आम्ही खऱ्या अर्थानं सीता मी एकत्र बसले असताना त्यावेळेस खऱ्या अर्थानं गंधर्वानं कावळ्याचं रूप धारण केलं आणि गंधर्वानं कावळ्याचं रूप धारण करून जवळ येऊन खऱ्या अर्थानं सीतेच्या अंगठीला चोच मारली. सीतेच्या पायाच्या अंगठ्याला चोच मारल्याबरोबर सीता चिर्र करून ओरडली आणि ज्यावेळेस ओरडली म्हणून मला खऱ्या अर्थानं राग आला. मी एक दर्भाची काडी घेतली आणि ती काडी खऱ्या अर्थानं त्या कावळ्याच्या दिशेने फेकली. ती काडी जाऊन त्या कावळ्याच्या डोळ्याला लागली आणि तो कावळा एका डोळ्यानं अजून सुद्धा आंधळाच आहे. तुम्ही म्हणता या आम्ही बघतो दोन डोळे, त्याला डोळे दोन आहेत पण बुबुळ एकच आहे. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
ही जर गोष्ट खऱ्या अर्थानं तू जर सांगितलीस ना सीतेला तर निश्चित खऱ्या अर्थानं सीता तुला ओळखेल की हा माझ्या स्वामीचाच खऱ्या अर्थानं सेवक आहे. म्हणून तू ही गोष्ट खऱ्या अर्थानं सीतेला सांग. माझा सांगण्याचा भाव आहे, ज्या अर्थी आपली गोष्ट खऱ्या अर्थानं भावाला सुद्धा रामप्रभून सांगितली नाही ती गोष्ट आपल्या सेवकाला सांगितली. म्हणून स्वामी काज गुरु भक्ती,
स्वामी काज गुरु भक्ती,
स्वामी काज गुरु भक्ती,
स्वामी काज.